नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र प्रवीण भदाणे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, हा 7.5 HPचा महिंद्रा कंपनीने बसवलेला सोलर पंप आहे, महिंद्रा इकोजनचा. इथं शॉर्ट सर्किट आणि वेट इश्यू असे दोन फॉल्ट येत होते मित्रांनो. इथं येऊन मी आता चेक केलेला आहे, तुम्हाला दाखवतो काय प्रॉब्लेम आहे. साईटवरती हवा खूप चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे थोडासा हवेचा आवाज पण येत असेल तुम्हाला. आता इथं साईटवरती जेव्हा मी चेक केलं तेव्हा controller साईडनं मला ओके मिळालेला आहे, पण मोटर साईडने प्रॉब्लेम वाटला आणि मोटर बाहेर काढली आहे, ती चेक पण केली आहे मी. पण तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी की मोटर कशी चेक करायची आहे, ते काय काय प्रॉब्लेम येतो मोटरमध्ये ते थोडक्यात सांगणार आहे. आणि त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ घेऊन येईल त्या आपणा सगळ्यांना बघता येतील. नोटिफिकेशन ऑन करून घ्या, मी व्हिडिओ टाकल्यावरती नोटिफिकेशन आल्यावरती तुम्हाला व्हिडिओ लगेच बघता येईल मित्रांनो. मी आता तुम्हाला मोटर दाखवतो, मोटरमध्ये नेमका काय प्रॉब्लेम आहे तो. ही 7.5 HPची मोटर आहे मित्रांनो, बघू शकता. V4 model आहे. आता जे काही मॉडेल V6मध्ये येत आहे नवीनमध्ये, V4 पण आहेत. ही V4 model आहे Ecozen कंपनीची. हे सँडगार्ड आहे जे आतमध्ये मोटरमध्ये बारीक रेतीचे कण, म्हणजे कोणतेही माती तिचे कण किंवा वाळू वगैरे असं काही आतमध्ये जायला नको म्हणून बसवलेलं असतं. हे इन्स्टॉलेशन करताना कधीच काढायचं नाही, असंच असलं पाहिजे मित्रांनो. हे आता मी काढतो, तुम्हाला दाखवतो मोटरमध्ये काय प्रॉब्लेम आहे तो. हे निघाला आता हे सँडगार्ड. हे इथं तुम्ही बघू शकता मोटरचा जो शाफ्ट आहे आणि हे बुशिंग आहेत, इथं हा गॅप पडलेला आहे. हा गॅप पडल्यामुळे मोटर काय झाली, जाम झाली मित्रांनो. ती फिरताना अटकत अटकत फिरते आता. ही मोटर आडवी जेव्हा आपण टाकतो धरणामध्ये वगैरे त्यावेळेस ही अडचण जास्त येते, त्यामुळे ही मोटर कधी पण सोडताना शक्यतोवर उभीच सोडा, जेणेकरून असा प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. आणि ही इथे वायर कट झालेली दिसते, जी पंपाची पट्टी असते एक स्टीलची पट्टी, ही बघू शकता तुम्ही. हिच्यामुळे ज्यावेळेस मोटर पाण्यातून काढताना ओढून काढतो आपण त्यावेळेस ह्या पट्टीला वायर लागून ही कट झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ही वायर इथे कट होऊन गेलेली. आता हा एक प्रॉब्लेम झाला मोटर जामचा. आणि ह्याच मोटरमध्ये परत दुसरा एक प्रॉब्लेम आहे, मोटरची बॉडी शॉर्ट आहे, म्हणजे कॉईल आणि बॉडी शॉर्ट झालेली मित्रांनो. ते पण दाखवतो मी तुम्हाला कसं चेक केलं ते.
आता ही मोटर जी आहे तिच्या जे आउटपुटचे आपले 3 केबल असतात ते मी एकत्र केलेले आहे, असा पिळा करून घेतला आणि माझा एक MC4 आपला मल्टीमीटरची जी कॉर्ड आहे ती याच्यात मी टाकली आणि केबल ट्विस्ट करून एक कॉर्ड मी इथं लावून घेतली आणि दुसरी जी आहे ती आता मी मोटरला लावतो मित्रांनो. त्यानंतर बघा बजर हा वाजतोय आणि कंटिन्युटी दाखवतोय. याचा अर्थ आपली मोटर जी आहे ती बॉडी अर्थ झालेली आहे, शॉर्ट झालेली आहे मित्रांनो. मी एकटाच आहे त्यामुळे व्हिडिओ बनवताना काही मिस्टेक होत असेल तर समजून घ्या. अशा पद्धतीने आपण मोटर बॉडी अर्थ आहे की नाही ते चेक करू शकतो. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.